गोडी चडाकडे सरिन तो ब्रेड गोडीने जोळा आनो गट्टे हे ता आहार पदार्थ कार्बोहायड्रेट्स मधून मिळते है। कार्बोहायड्रेट्स मधून मिळते है। कार्बोहायड्रेट्स है। कणामध्ये दे देह्यांत शक्ती निर्माण होते आज आपल्याला शक्ती वाढकायला काय करायचं स्टार्ट ललन सर ऐश्वर्याच्या

ನನ್ನ ಹೆಸರು ಪೂರ್ಣಿಮಾ ಹೊಸಮಣಿ ಲಿಪಿಡ್ ಇರುವ ಈ ತರ ಎಲ್ಲಾ ರೀತಿಯ ಆಹಾರ ಪದಾರ್ಥಗಳು ಈ ಎಲ್ಲ ಆಹಾರಗಳು ಲಿಪಿಡ್ ಅನ್ನು ಹೊಂದಿವೆ ಇವು ನಮ್ಮ ದೇಹಕ್ಕೆ ಕೊಬ್ಬನ್ನು ಒದಗಿಸಿದರು